Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you. तर तर मी काय करेन? तर तर काय करेन, मातीचं खाऊ होणार आहे आणि आज माती टाकली कारण की हे फूल भरायचं आहे, तर अजून नाही बदलून ए दगड आहे. आज आपण आम्ही दगड फेकणार आहे. गाई का तुम्ही काय करताय? ऍक्टिंग करतोय कारण की तुम्हाला आणि बाबाला रद्द कराय तिथं. आम्ही तर शेतात आलोय. कसं वाटते नक्की सांगा. सकाळ सकाळ आपण आम्ही मदत केली. सकाळपासून मी बघ केलं नाही, आत्ता करते बघ. चला चल चला तर बाय. आणि आम्ही आत्ता दोन केलंय, तुम्ही शेअर बघतोय. थोडं थोडं वतीने आम्ही बिटकी खाणार, चहा बिटकी, चहा बिटकी. आता चला तर भेटूया. चला तर नंतर भेटूया.
ठीक आहे. माही ना जइयो ए बॅड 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 सॉन्ग नाही गाना तू पण दिस ग पो. That is why why याचा ब्लॉग झालाय.
हम्म.
होय, इंग्लिश बिंग्लिश बोलल्यात तो ब्लॉग मध्ये.
हम्म. हा, अरे बापरे.
इंग्लिश बॉय आहे, इंग्लिश बॉय.
सिया, विहान, अतुल, पप्पा हे सगळे आज स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केला त्यांनी. म्हणजे पप्पांनी लास्ट टाइम केलं नव्हतं ना, मग आज त्यांनी बोलले की आज मी पण बसतो. मग सिया सिया विहान बोललेच होते की आज पण स्विमिंग पूल करा, म्हणजेच पाणी भरा, कारण आज आम्ही घरी जाणार आहे. मग परत काय यायला भेटणार नाही, परत पावसाळा सुरू होणार. म्हणजे ह्या वर्षी ह्या वर्षातला हा शेवटचा स्विमिंग पूल त्यांनी आजच्या दिवस एन्जॉय केला. आणि पप्पा बोलले की चला सगळे एन्जॉय करते तर आज मी पण करतो, कारण लास्ट टाइम त्यांनी केलं नव्हतं. मग सिया, विहान, अतुल आणि पप्पा आणि बाकी कोण नाही, हे चौघे बसले होते पाण्यात. आणि सिया अजून बसली आहे पाण्यात, अतुल पण आहे आणि पप्पा आत्ता जस्ट बाहेर निघाले आणि त्यांचा शूट पण झाला. आणि विहान लवकर बाहेर निघाला कारण त्याला लगेच थंडी वाजते, त्यामुळे तो थोडासा खेळला एक अर्धा पाऊण तास, त्यानंतर तो बाहेर निघाला. आणि त्यानंतर मी त्याचं आवरलं, त्याला आंघोळ घातली, सगळं रेडी केला त्याला. आणि आता छानपैकी मातीत खेळत बसलाय माझ्या बाजूला. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. टिंग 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 टिंग. काय करतं बाळ? बाळ काय करतं? ओ बाबू काय करता तुम्ही? खेळता खेळता? ओय सोड सोड पाणी सोड.
बेबू, ए बेबू, बेबू इकडे बघ. अय्या, तू बोलत नाही सगळ्यांशी. Hello everyone, good morning.
हा थांब जरा टाकतो डबल होतं. काय काय टाकतं?
आधी हॅलो गुड मॉर्निंग बोल.
हे गुड मॉर्निंग.
हा, नाश्ता केला का तुम्ही?
नाही अजून.
नाही नाही, तुम्ही नाही केला, त्यांना विचार, सगळ्यांना विचार तुम्ही नाश्ता केला का?
मी नंतर गेलं का?
काय खाणार आहे बाळ?
नाही.
राईस खाणार आहे. आणि आमच्या बाळाकडे बघा रोड रोलर आहे. बाळ रोड बनवते बघा आमचं. हा हा, छान छान रोड रोलर कसा प्लेन करतो रोड. हे बघा, टिंग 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 टिंग. कर तू कर, तुझ्या हाताने कर, कर धर, मी तुला घेते व्हिडिओ तुझा. हा कर.
आई कोण आहे?
हा कोण आहे? वाटी आहे. आमच्या बाळ बाबा वाटी आणले, स्पून आणले आणि असं ह्यामध्ये काय करतो तो, असं माती भरतो आणि असे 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 खाऊ बनवतो है ना. हा आणि हा रोड रोलरने रोड करा, रोड बनवा.
मी तुझा माझा नाही, माझी मिरच्या.
मी तोता पॅरोट, पॅरोटला बसवा ट्रॅक्टरवर, सॉरी रोड रोलरवर. हा चला पॅरोट.
नाही, मी तुला कुठे सांगू इथं.
ओके,
गाय कधी तुम्ही?
आई बनवते आता नाश्ता. मग आपण सगळे नाश्ता खायचं, परत शूट करायचा आणि पटापट घरी जायचं है ना.
नाही नाही, शेतात आहोत.
घरी जायचं. शेतात आवडते बघा आमच्या बाळाला शेतात आवडते. जाऊया ना घरी आता.
नाही
अरे उद्या आपल्या दीदीची स्कूल आहे, मग we have to go.
नाही.
Sir चिखल आहे, चिखल लागलाय, राहू दे, नको हात लाव.
कोणाला?
तिकडे शूट चालू आहे सगळ्यांचा, मम्मी पप्पांचा. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं शेवरीचं झाड आहे बघा, एवढंसंच झाड आहे पण सावली किती छान दिली. मी सावलीत बसले, विहानला पण सावलीत बसवलं. इथून एवढी सावली पडली बघा. म्हणजे झाड छोटंच आहे पण उपयोगाला किती येते.
हा माझी
गाडी तोंडावर. चलो इधर कौन क्या लेके आया है देखो.
मेम साहब जीरो फाइव है क्या?
होय होय.
मैम साहब आपके और आपके बेटे के लिए हम राइस लाए हैं,
हम्म. अच्छा जी, जाओ लाओ लाओ जल्दी लाओ बहुत.
जो बेटा तुम्हारा मिट्टी में खेल रहा है. शेंगदाणे की चटनी.
अरे बाप रे, thank you so much.
हम्म खाओ. Bapu Bapu रे
कोण खाणार?
आजी.
किती आणलंय त्यात आणू हो.
काय?
आम्रखंड.
हा, आणखी वाटीत आण, वाटीत.
मग हा आहे खा.
ही कशाला ह्याच्यात?
हे आणू का श्रीखंड?
आम्रखंड, आम्रखंड आण.
आम्रखंड आणू? आता कसा नाही म्हटलेलास की नको म्हणलाय, नको म्हणलाय. आणू का?
हा, आम्ही तर खातो बाबा.
मग बस खाली, खाली बस मांडी घालून.
खाल्लं तर तुला देणार. अरे डोळ्या मार.
थांब, मी वाटीत घेऊन येतो तिथे. वाटीत घेऊन येऊ का?
हा, वाटीत घेऊन ये.
खाली बस, खाली बस.
ये ये, खाऊ खाली. आणि स्पून पण आणतात टाकून.
चला, हे बघा.
हम्म. खाली बघ, खाली बघ, टांग बाहेर कर.
खाली बसत दे त्याला.
बस खाली.
हा.
थांब, मी श्रीखंड घेऊन येतो हा.
हा, आम्रखंड घेऊन.